शिरपूर येथील 8 वर्षीय बालिकेवर अत्याचार करणाऱ्या नराधमाला फाशी द्या. शिरपूर तालुक्यातील दहिवद परिसरातील 8 वर्षीय आदिवासी चिमुकलीवर लैंगिक अत्याचार करणाऱ्या अनिल किरोभा काळे या नराधमावर पोक्सो, अनुसूचित जाती व अनुसूचित जमाती अत्याचार प्रतिबंधक कायद्यानुसार गुन्हा दाखल करून अटक करावा, प्रकरण जलद न्यायालयात चालवून आरोपीला फाशीची शिक्षा द्या, अशी मागणी बिरसा फायटर्स शिरपूर संघटनेकडून उपविभागीय पोलीस अधिकारी शिरपूर, पोलीस निरीक्षक पोलीस ठाणे शिरपूर यांच्याकडे एका निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. या घटनेच्या निषेधार्थ शिरपूर येथे आदिवासी समाजातर्फे 18 ऑगस्ट रोजी मूक मोर्चा काढण्यात आला. यावेळी बिरसा फायटर्सचे राज्याध्यक्ष गोपाल भंडारी, धुळे जिल्हा अध्यक्ष ईश्वर मोळे, तालुका अध्यक्ष नरेंद्र पावरा, सचिव शरद पावरा, उपाध्यक्ष रवींद्र पावरा, कार्याध्यक्ष विजय पावरा, सहसचिव दिनेश पावरा, प्रसिद्धी प्रमुख पवन सोलंकी, जितेंद्र भंडारी, चांद सूर्या शिरपूर, मध्य प्रदेश बंधारा बुजुर्ग, शहाणा शहादा येथील शाखेचे असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते. 15 ऑगस्ट रोजी स्वातंत्र्य दिनी शिरपूर तालुक्यातील दहिवद परिसरात एका 8 वर्षीय आदिवासी चिमुकलीवर अनिल किरोभा काडे वय 28 या नराधमाने अमानुषपणे लैंगिक अत्याचार केल्याची घटना घडली. या घटनेचा आम्ही संघटनेकडून जाहीर निषेध व्यक्त करतो. 15 ऑगस्ट देशभर स्वातंत्र्य दिनाचा उत्सव जल्लोषात सुरू असताना दुसरीकडे शिरपूर तालुक्यातील एका 8 वर्षीय चिमुकलीवर लैंगिक अत्याचाराची हृदयद्रावक घटना घडली आहे. ही घटना माणुसकीला काळीमा फासणारी आहे. आरोपी हा शिरपूर तालुक्यातील साखर कारखान्यासमोर हॉटेल चालवतो. त्या हॉटेलमध्ये दारू गांजासारखे अवैध व्यवसाय सुरू होते, असेही समोर आले. आरोपी अनिल काडे याने 8 वर्षीय चिमुकलीवर लैंगिक अत्याचार केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करून अटक करण्यात आले. या घटनेमुळे आदिवासी समाजात तीव्र संताप निर्माण झाला. अशा प्रकारच्या अमानुष घटनांना आळा घालण्यासाठी असे कृत्य करणाऱ्यांवर कठोर शिक्षा होणे आवश्यक आहे. न्यूज 18 महाराष्ट्रासाठी लाला चव्हाण यांचा खास रिपोर्ट.